सध्या पावसाला सुरुवात झाली आहे. बाहेर कितीही पाऊस असला तरी वर्किंग वुमन्सना दररोज ऑफिसला जावंच लागतं. पावसाळ्यात अचानकपणे कोणतीही समस्या निर्माण होऊ शकते. पावसाळ्यात फिरायला जा अथवा ऑफिसला जा, तुमच्याजवळ या गोष्टी नसतील तर तुम्हाला प्रवासाचा नक्कीच कंटाळा येऊ शकतो. यासाठी घरातून बाहेर पडताना या गोष्टी जवळ आहेत ना याची खात्री करून घ्या. पावसाळ्यात फिरण्यासाठी घराबाहेर पडताना छत्री, raincoat आणि waterproof बॅकपॅक जवळ असणं अतिशय गरजेचं असतं. पावसाळ्यात अशा travel बॅगसह बाहेर जा जी waterproof असेल किंवा तुमच्याकडे बॅक कव्हर असेल. तसेच त्यात अनेक किसे असावे जेणेकरून तुमचा फोन, घड्याळ इत्यादी वस्तू खराब होण्यापासून वाचतील. पावसाळ्यात अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित केल्यामुळे संपर्क करणं कठीण होऊन जातं. यासाठी तुमचा फोन नेहमी चार्ज ठेवा आणि सोबत एक पॉवर बँक ठेवायला विसरू नका. पावसाळ्यात बॅगमध्ये प्लास्टिकची पिशवी असणं खूप गरजेचं असतं. ओले कपडे किंवा शूज ठेवण्यासाठी किंवा आवश्यक असल्यास हँडबॅग किंवा लॅपटॉप पिशवी ठेवण्यासाठी तिचा वापर केला जाऊ शकतो. काही वेळा छत्री वापरून देखील आपलं अंग पाण्याने भिजतं, त्यामुळे अंग पुसण्यासाठी छोटा रुमाल किंवा नॅपकिन नेहमी बॅगेत सोबत ठेवा. अचानक पावसात चप्पल तुटली तर प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे अशा वेळी तात्पुरता उपाय म्हणून तुम्ही बॅगेत फेविक्विक नेहमी ठेवा. पावसाळ्यात कधी कधी कपडे फार भिजतात आणि ओल्या कपड्यांवर दिवसभर राहिल्यास इन्फेक्शनचा त्रासही होऊ शकतो. हे सर्व टाळण्यासाठी बॅगेत नेहमी कपड्याची एक जोड सोबत ठेवा. अनेक महिला ऑफिसला जाण्यासाठी बस, ट्रेन किंवा रिक्षातून प्रवास करतात. पावसाळ्यात पाण्यामुळे खिडकीजवळील सीट ओल्या होतात. अशा वेळी सुका कपडा किंवा टिश्यू पेपर नेहमी सोबत ठेवल्यास सीट पुसून तुम्ही कोरड्या जागेवर बसू शकता. पावसाळ्यात प्रवास करताना तुम्ही तुमच्या बॅगेत इमर्जन्सी किट ठेवा. या किटमध्ये पेनकिलर, सॅनिटायझर, हँडवॉश आणि बँडेड आणि सुई धागा यासारख्या आवश्यक गोष्टी ठेवायला विसरू नका. या सर्व गोष्टी एकाच किटमध्ये ठेवल्यास त्या शोधण्यासाठी पुन्हा पुन्हा बॅग उघडावी लागणार नाही. प्रवासादरम्यान तुम्ही कोणत्याही ढाब्यावर खात असाल तर तुमच्या बॅगेत नेहमी पाण्याची बाटली एक सोबत ठेवा. शक्यतो पावसाळ्याच्या ऋतूत बाहेरचं पाणी पिणे टाळा, अन्यथा तुम्हाला पोटदुखीची समस्या होऊ शकते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.